नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आज आमच्या आई वृद्धाश्रममधल्या उमा शिंदे या आजीची माहिती जाणून घेणार आहे. अ, उमा शिंदे ही आजी कोल्हापूरची, त्या वृद्धाश्रमात ती राहिली होती. परंतु काय झालं, एक दिवस ज्यावेळी अ, ती घरात घरी होती त्यावेळी तिला एक मुलगा होता, तिला एक बहीण होती आणि गणपतीच्या काळामध्ये गणपती आणायला जाऊया चल म्हणून त्या आजीला मुलग्यानं आणि त्या आजीच्या बहिणीनं तिला सोबत घेतलं, चल आपण गणपती आणायला जायचं म्हणून तिला रेल्वेत बसवलं आणि तिला जयसिंगपुरात घेऊन आले. जयसिंगपुरात अ, स्ट- रेल्वे स्टेशन उतरल्यानंतर पाणी आणायच्या बहाण्यानं त्या आजीला त्या रेल्वे स्टेशनवर ते सोडून पळून गेले. त्यावेळी इतका ते भयानक प्रसंग होता. ज्यावेळी त्या आजीला समजलं, कारण आजीनं बराच वेळ त्यांची वाट बघितली की इथंच कुठं पाणी आणायला गेले असेल म्हणून. ज्यावेळी एक तास दोन तास झाल्यानंतर ज्यावेळी तिच्या लक्षात आलं की माझ्या मुलानं आणि माझ्या बहिणीनं मला इथं रेल्वे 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 स्टेशनवर सोडून पळून गेले, त्यावेळी तिनं अक्षरशः टाहू फोडला त्या त्या रेल्वे स्टेशनवर. इतकं ती खुळ्यागत करत होती, प्रत्येक इकडं जा तिकडं जा तिकडं बघ तिकडं बघ, इतकं भयानक परिस्थिती होती आणि तिला इतका प्रचंड मानसिक धक्का बसला. दोन दिवस ती एका रेल्वे स्टेशनच्या एका बाकड्यावर झोपून होती. पूर्ण तापानं फणफणत होती ती. तिला अजिबात काही समजत होतं, उठत होती, चहा नाश्ता म्हणजे काय, लोक तिला येऊन जेवण वगैरे द्यायचे, सगळ्याचं तिने अन्न पाण्याचा त्याग केला आणि एका कोपऱ्यात ती असं ती एका बाकड्यावरती पडून होती. आणि ज्यावेळी पत्रकारांना ही माहिती समजली त्यावेळी ती पत्रकारांनी आम्हाला फोन केला आणि ज- पत्रकारांनी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पत्रकारांनी आम्हाला याची कल्पना दिली. त्यावेळी जाऊन त्या आजीची आम्ही माहिती घेतली माहिती घेतली आणि तिला आम्ही आ, आणलं, तिला आणलं. पहिला त्याच्यावर दवाखान्याचा उपचार केला. माने केअर हॉस्पिटल म्हणून जयसिंगपूर होतं, तिथं त्या आजीवर तिथं सलाईन लावलं, तिला त्याच्यावर एक दोन तिच्यावर उपचार केले आणि नंतर त्या आजीचा पूर्ण आम्ही ताबा घेतला. परंतु ज्या घरच्या मुलानं आणि ज्या आजीच्या बहिणीने तिला सोडलं होतं, म्हणजे तिला इतका प्रचंड मानसिक धक्का बसला की सतत ती असं बडबडायची, मी आता काय करू, कुठं जाऊ, काय खाऊ, काय पिऊ, म्हणजे इतका प्रचंड तिला मानसिक धक्का बसला. म्हणजे मित्रांनो विचार करा, जर घरच्या लोकांनी आता आपल्यावर विचार करा, जर ही जर परिस्थिती आपल्यावर आली तर, म्हणजे घरच्या लोकांनी जर अचानक तुम्हाला जर कुठल्या रस्त्यावर जर सोडलं तर किती मोठा मानसिक धक्का बसेल आपल्याला. तसा त्या धक्का त्या उमा आजीला बसला आणि तिनं पूर्ण ते काही दिवस तिनं अन्न पाण्याचा त्याग केला, अन्न पाण्याचा त्याग केला आणि सतत सतत ती इतकं ती अं, प्रचंड ती मानसिक ह्याच्या ह्याच्याकडे गेली की असं तिला सारखं वाटायचं की माझ्या घरच्या लोकांनी मला असं कसं टाकलं, माझ्या मुलानं मला असं कसं टाकलं, ज्या मुलाला मी जन्माला घातलं, एवढं एवढं मोठं जग दाखवलं आणि त्यानंच मला रस्त्यावर सोडायचं, म्हणजे इतका तिनं मानसिक धक्का घेतला. चार वर्षे तिला मी सांभाळत होतो. खरं प्रत्येक वेळा ते असं म एका कोपऱ्यात बसून असायची आणि सतत बडबड बड बडबडायची, असं कसं झालं, घरच्या लोकांनी मला असं कसं टाकलं, मी आता कुठं जाऊ, काय खाऊ, काय पिऊ, म्हणजे इतका तिला प्रचंड मानसिक धक्का बसला. तिला जर कुठं आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो किंवा कुठं तर असं आरोग्य शिबिर असलं किंवा कुठं तर आम्ही बाहेर तिला अ, कुठं सहलीला वगैरे जर घेऊन गेलो तर ती माझा हात धरलेला माझा हात सोडायचा नाही. ती तिला वाटायचं की पुन्हा मी गाडीतनं मला घेऊन चाललेत म्हणजे पुन्हा मला हे नेऊन कुठं रस्त्यावर सोडणार, म्हणून ती माझा हात गच्च पकडायची सर आणि मला विनंती करायची, सर मला कुठं सोडू नका हो, मला कुठं जाऊ मी आता, मला सोडू नका. आणि त्यावेळी प्र- प्रत्येक वेळा त्या आजीला सांगत होतो, आजी उमाजी, तुला मी आम्ही कुठं सोडणार नाही, आयुष्यभर तुला मी सांभाळतोय, कारण तू कुठं म्हणजे तू असं काय मनात काय घेऊ नकोस. तरी सुद्धा तिला ते पटायचं नाही. तिला वाटणार की आता मला गाडीत बसवले म्हणजे शंभर टक्के पुन्हा मला नेऊन कुठं रस्त्यावर सोडणार. आणि ती इतकं मला हात गच्च धरायची, त्या बाहेर जाऊन येईपर्यंत ते हात मला ती सोडायची नाही. कुठं बाहेर जर गेलं दवाखान्यात सुद्धा ती एकदम हात माझा गच्च पकडायची. तिला वाटणार, प्रत्येक वेळा विनंती करणार, साहेब मला सोडू नका, सर मला कुठं सोडू नका हो, मी आता कुठं जाऊ, मला सोडू नका. म्हणजे इतकं तिच्यात प्रचंड मानसिक धक्का बसलेला. तीन चार वर्ष झालं ती इतक्या दबावाखाली, म्हणजे इतकं तिला हे वाटत होतं. शेवटपर्यंत ती फक्त तळमळून तळमळून फक्त घरच्या लोकांनी मला रस्त्यावर कसं सोडलं ह्या एका विचारानं ती शेवटी तळमळून मरून गेली. कारण मरेपर्यंत शेवटपर्यंत ती सतत तिथं असं ती म्हणायची की मी आता कुठं जाऊ, मला आता घरच्या लोकांनी मला कसं टाकलं, म्हणजे कुठं जाऊ, म्हणजे सतत इतका म्हणजे तिला प्रचंड मानसिक धक्का बसला. म्हणून मित्रांनो, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की भले तुम्हाला तुमच्या वृद्धाश्रमातल्या तुमच्या आईवडिलांना जर सांभाळायचं होत नसलं तर नक्की तुम्ही कुठल्या तर वृद्धाश्रमात त्यांची सोय करा, परंतु असं कुठल्याच आईवडिलाला रस्त्यावर सोडू नका. नमस्कार. जय.